मंडळी नमस्कार, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. मागील जवळपास 10-12 वर्षापासून आपण हवामानाचे अंदाज देत असतो. दीर्घकालीन हवामानाचा अंदाज आणि दर आठवड्याचे हवामानाचे अंदाज असे आपण देत असतो. सर्वप्रथम आज 1 एप्रिल 2024 नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात होण्याचा पहिला दिवस. या नवीन आर्थिक वर्षाचा मी सर्व शेतकरी बंधूंना, व्यापारी बंधूंना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना हे नवीन आर्थिक वर्ष हे भरभराटीचं आणि चांगल्या फायद्याचं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. म्हणजे White Gold Trust म्हटलं तर अचूक हवामानाचा अंदाज आणि अचूक कृषी सल्ला यासाठी सर्व शेतकऱ्यांना परिचित आहे. आपण मागच्या वर्षी सांगितलं होतं, आपल्या हवामान अभ्यासकांनी सांगितल्यानुसार की मागचं वर्ष हे अल निनो प्रभावित राहील आणि अल निनो म्हटल्यानंतर कमी पावसाळा किंवा दोन पावसात जास्त अंतर, दोन पावसामध्ये खंड मोठा आणि सरासरीपेक्षा कमी पावसाळा असे एक डेफिनेशन होते. अल निनो म्हणजे समुद्राचं, पॅसिफिक समुद्रातल्या तापमान वाढल्यामुळं जे मान्सूनवर परिणाम होतात त्याला अल निनो म्हणतात. आता या वर्षीचा 2024चा पावसाळा कसा राहील असे बरेच शेतकऱ्यांचं आम्हाला विचारणा होत आहे. आम्ही कालच आमच्या हवामान अभ्यासकांसोबत चर्चा केली आणि त्यांनी सांगितलेले मुद्दे आपण आज इथं पाहूया. अल निनोचा जो प्रभाव होता तो संपत आला आहे, त्यामुळं कमी पावसाची यावर्षी शक्यता नाही. जेव्हा पॅसिफिक समुद्रातलं तापमान वाढतं तेव्हा मान्सूनवर भारतातला परिणाम होतो. मान्सूनवर परिणाम तापमान वाढल्यामुळे होतो, त्याला अल निनो म्हणतात. पण आता तापमान हे नॉर्मलपर्यंत गेलं आहे, त्यामुळं अल निनोचा प्रभाव या मान्सूनवर राहणार नाही. मग काय होईल, जर अल निनोचा प्रभाव राहणार नाही तर एकतर सामान्य पावसाळा राहील, म्हणजे आपला जे ज्याला आपण सरासरी इतका पाऊस म्हणतो, ज्या भागात जी सरासरी दिलेली आहे तेवढा पाऊस पडेल, म्हणजे सामान्य पावसाळा राहील, व्यवस्थित पाऊस राहील. किंवा जर समुद्राचं तापमान थोडं कमी झालं तर ला निना डेव्हलप होऊ शकतो आणि यावर्षी ला निना जर डेव्हलप झाला तर जास्त पावसाचं वर्ष राहू शकतं. दोन्हीसुद्धा शक्यता आहे. एकतर सामान्य म्हणजे कमी पाऊस तर नाही, एकतर सामान्य पावसाळा राहील किंवा जास्त पाऊस राहील. मग त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं ला निना तयार झाल्यास सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. जर ला निना तयार झाला तर मग पाऊस जास्त कधी राहील याचा सुद्धा अंदाज आपल्या हवामान अभ्यासकांनी दिला आहे. तर ला निना जर तयार झाला तर आपण समजा दोन हाफ जर म्हटलं, जून आणि जुलै हा फर्स्ट हाफ पावसाळ्याचा आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर हा सेकंड हाफ जर म्हटलं तर फर्स्ट हाफपेक्षा सेकंड हाफ म्हणजे जून जुलैपेक्षा ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा जास्त राहू शकतं असं आपल्या हवामान अभ्यासकाचा अंदाज आहे. त्यामुळं शेतकरी बंधू किंवा सगळ्याच भारतीयांना मला आनंदाची बातमी द्यायची आहे ती म्हणजे कमी पावसाळ्याचं हे वर्ष नाही, एक तर सरासरी इतका पाऊस पडेल किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला तर जून जुलैपेक्षा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त पाऊस राहील. अजून असे पुढचे अंदाज, आता हा दीर्घकालीन अंदाज आहे, ढोबळ अंदाज हे असतात, पण याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी ॲक्युरसी असते. अजून कुठे नेमका किती पाऊस पडेल, कोणत्या भागात कसा पाऊस राहील, कोणत्या महिन्यात कसा पाऊस राहील, असं नवीन अंदाज आल्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. धन्यवाद.